तुम्ही जो हा कार्यक्रम आयोजित केला आणि जे काही शेतकऱ्यांचे अनुभव एकमेकापर्यंत पोहोचत आहे, हा सर्वात मोलाचा मार्ग आहे की पंढरीला नाही गेलं तरी चालेल, पण हा जो कार्यक्रम आहे ज्यांनी ज्यांनी ऐकला त्यांचं त्यांचं उत्पादन वाढेल आणि उत्पादन वाढल्यानंतर विठ्ठल आपल्या घरीच आल्यासारखा मला तरी वाटते.
ग्रेट.
माझं नाव दिलीप नानाजी पोहाणे, मुक्काम पोस्ट दारोडा, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. मी दोन हजार तेरा पासून शेती करत आहो. पहिले पण करत होतो, पण आता एक प्रोफेशनल शेती करत आहो. कमी एरियामध्ये जास्त उत्पादन कसं घेता येईल आणि शेतकऱ्यांनी पण हा हा जो फॉर्म्युला आहे हा अवलंबला पाहिजे.
बरोबर.
आज काळाची गरज आहे. तर मी बीबीएफ तंत्रज्ञान वापरून सोयाबीनचं पीक घेत आहोत. टोकन पद्धतीमध्ये बियाणाची खूप सारी बचत होते. बचत म्हणजे असे की पंधरा किलोमध्ये एक एकर किंवा बारा किलोमध्ये एक एकरची लागवड होऊन त्याच्यामध्ये झाडाची संख्या पण मेंटेनन्स होते आणि उत्पादन त्याच्यामध्ये चांगलं येते.